आज आपण रसोईच्या गोडीमध्ये शेगावच्या गजानन महाराजांच्या मंदिरात प्रसिद्ध असलेला प्रसाद बनवणार आहोत. तिकडे जसा प्रसाद मिळतो तसाच प्रसाद आपण घरी बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण तिकडच्या प्रसादाची चव खूप वेगळीच असते. तर चला तर मग प्रसादाला सुरुवात करूया. पिठलं बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याला मिक्स करून घ्यायचंय. असं केल्यामुळे पिठलं बनवताना त्याच्यात गुठळ्या पडत नाहीत. ह्याच्यामध्ये सुरुवातीला मी एक वाटी पाणी घातलं होतं, आता परत अजून एक वाटी मी इथे पाणी घातलेलं आहे. ह्याचा आपल्याला एकदम स्मूथ बॅटर बनवून घ्यायचं आहे. ह्या कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. इथे तेल गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये राई घालूया, जिरं, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्त्याची पानं. इथे कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मिरची आणि लसूणचा ठेचा बनवलेला होता हा घालायचा, हळद, हिंग आणि हे चांगलं परतून घ्यायचं. हिरवी मिरची आणि लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे परतवत राहणार आहोत. ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालू. इथे आपली सगळी पदार्थ छान अशी परतली गेलेली आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हे जे बेसनचं मिश्रण बनवलं होतं याला एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये घालायचं. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला अजून गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे फ्लेम जी आहे ती मी मंदच ठेवलेली आहे. मंद आचेवरतीच पहिले आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे हे बेसनचं पीठ जे आहे ते खाली चिटकणार नाही आणि ह्याच्या गुठळ्या बनणार नाही. हे बघा, हे चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाहीयेत. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मीडियम फ्लेमवरती याला हलवत हलवत एक उकळ काढून घ्यायची आहे. इथे बघा, याला बबल्स यायला लागलेले आहेत. आता इथे फ्लेम जी आहे ती मंद करायची आहे आणि झाकण ठेवून 5 मिनिटं ह्याला चांगलं वाफून घ्यायचं आहे. इथे 5 मिनिटं झालेली आहेत. आता याचं झाकण उघडून घेऊ. ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि हे छान असं मिक्स करून घेऊ. मस्त इथे आपला पिठलं बनवून तयार झालेला आहे.
भाकर बनवण्यासाठी मी इथे ज्वारीचं पीठ घेते, चवीप्रमाणे मीठ. आता आपल्याला ह्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट सुद्धा नको आहे आणि एकदम घट्ट सुद्धा नको आहे. ज्वारीची भाकर बनवत असाल तर ते पीठ भिजवताना थोडं कोमट पाण्याचा वापर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. आता ह्याच्यातला एक गोळा काढून घ्यायचा. इथे मी पोळपाटावर भाकर थापून घेते. तर इथे मी खाली थोडंसं सुक्कं पीठ घालते आणि हाताला सुद्धा थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि ही भाकर थापून घ्यायची. तुम्हाला भाकर किती जाड किती बारीक पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्ही तिला थापून घ्या. इथे आपली भाकर थापून झालेली आहे. आता लगेच आपल्याला हिला तव्यावर टाकायची आहे. अशी दोन्ही हाताने तव्यावर ठेवायची आणि लगेच आपल्याला भाकरीवरती पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे वरचा जो भाग आहे तो सुकत नाही. वरचं पाणी सुकलं की लगेच हिला आपल्याला पलटून घ्यायची आहे. या भाकरीच्या कडा बघा कशा वरती आलेल्या आहेत. अशा वरती आलाय का उलटणी घालून आतमधला जो भाग आहे तो मोकळा करून घ्यायचा. आता आपण हा एक साईडचा भाग जो आहे तो पूर्णपणे भाजून घेणार आहोत. आता हा जो वरचा भाग आहे तो आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. मस्त इथे आपली भाकर बनवून तयार झालेली आहे. इथे तवा गरम आहे तर आपण आता खरडा बनवून घेऊया. तर त्याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये तेल घालते आणि इथे मी जाड्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यांचे काप करून घेतलेले आहेत, हे घालूया. खरडा म्हणजेच ठेचा. ठेचा बनवण्यासाठी ज्या मिरच्या आपण यूज करतो ना त्याच घ्यायच्या इथे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये लसूण घालूया आणि शेंगदाणे. हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे सगळ्या वस्तू चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण हे सगळं डिशमध्ये काढून घेऊया. आता या सगळ्या वस्तू आपण पहिले थंड करून घेऊया. इथे आपण सगळ्या वस्तू थंड करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचंय. ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि याला जाडसर आता आपण वाटून घेऊया.
इथे आपला खरडा बनवून सुद्धा तयार झालेला आहे. आता लगेच आपण शिरा बनवायला घेऊया. शिरा बनवण्यासाठी मी कढईमध्ये तूप घेते. तूप गरम झाल्यावर ह्याच्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. मी इथे बारीक रवा वापरलेला आहे. शिरा बनवताना नेहमी बारीक रव्याचा वापर करा, म्हणजे शिरा जो आहे तो एकदम छान बनतो. हा रवा आपल्याला मंद आचेवरती हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला तूप, रवा आणि साखर याचं समप्रमाण घ्यायचं आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केला नसेल तर पटकन लाईक करा आणि त्याचबरोबर या व्हिडिओला तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा. इथे आपल्या रव्याचा हलका हलका कलर जो आहे तो चेंज होऊ लागलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये बदाम आणि काजूचे काप घालायचे आहेत आणि हे पण आपल्याला रव्यासोबत परतून घ्यायचं आहे. याच्यामुळे रव्यासोबत ड्रायफ्रूट्ससुद्धा छान भाजले जातील आणि त्यांना छान असा क्रंचीपणा येईल. छान असा रव्याला गुलाबी कलर आलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडेसे किशमिश घालायचे आहेत आणि यालाही आपण चांगलं परतून घेऊया. फक्त थोडंसंच परतून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि चांगला रवा ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जेवढा आपण रवा घेतला होता त्याच्या 3 पट आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. मस्त इथे आपला बघा रवा एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. आता आपल्याला इलायची पावडर घालायची आहे आणि साखर. इथे मी अर्धा कपपेक्षा थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर तुम्ही पूर्ण अर्धा कप साखर घ्या. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये साखर चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे. ह्याच्यावरून थोडंसं आपल्याला तूप घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा मस्त सुटसुटीत इथे आपला शिरा बनलेला आहे. जर योग्य माप असेल तर शिरासुद्धा एकदम परफेक्ट बनतो. तर या टिप्ससाठी तर एक लाईक तर झालंच पाहिजे. इथे आपला शिरासुद्धा बनवून तयार झालेला आहे. आता याला आपण डिशमध्ये काढून घेऊया. मस्त इथे सुटसुटीत असा शिरा बनलेला आहे. त्याचबरोबर गरमागरम पिठलं आणि ठेचा.
आणि भाकरीशिवाय तर ही डिश अपुरीच आहे. आणि त्याच्याबरोबर खायला फोडलेला कांदा. इथे आपली मस्त अशी प्रसादाची थाळी बनवून तयार झालेली आहे. झटपट आणि कमी साहित्यांमध्ये ही थाळी बनवून तयार होते. तर कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक आणि शेअरसुद्धा करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.